अध्यक्ष देशाच्या लोकसभेमध्ये प्रतिनिधित्व करतात दत्तावंत सचिन आहे, अशा सगळ्यांचे लालुसे सिंधी श्री

मुख्य सगळे बांधव आहेत प्रकारचा ऐतिहासिक कार्यक्रम आहे या है आपलं जीवन समाजाच्यासाठी दिलं समाजामध्ये जागृती केली संघर्ष करण्याची भूमिका घेतली आणि विभाग आयुष्य समाजाच्या उपस्थित द्रष्टाचारसाठी गेलं अशा थोडं महत्वाचं असे भट एक अतिशय देखील साधक हा ज्या ठिकाणी होत आहे त्याचा आनंद सोहळा व्हायला सगळ्यांना याच्याबद्दल अनेक गोष्टी सांगता येते आणि आजच्या विरोध साहेबच्या वाचण्यामध्ये त्यापैकी अतिशय महत्वाच्या गोष्टी असे ऐतिहासिकाने ऐकलं ते आपल्या आगळे ज्येष्ठ अस व्यक्ती असुनिकता विज्ञान या सगळ्यांचा पुरस्कार हा महाराष्ट्र उभा केला आणि शैक्षणिक दृष्ट्या समाज समृद्ध असेल तर शिक्षणाच्या त्या काळामध्ये महिलांच्यासाठी सुद्धा जेण्याचा संबंध ही करण्याची एक महत्वाची गरज होती आणि त्याची स्वच्छता करण्याच्यासाठी

मुंबईमध्ये सवर् ही गेटवे ऑफ इंडिया आहे तिथ नितेश राज्यकर्ष स्वागत करण्याच्या साठी केवळ असून आणि नीतीश राज्यकर्षाला भेट देण्याच्या साठी तिथे आले त्यांची भूज त्या ठिकाणी थांबली त्यांच्या स्वागताच्या काळाचे शासनाचे सगळे महत्वाचे घटक आणि त्याच्यामध्ये कागद केलं उभे राहिलेले व्यक्ती होतो राज्याकले निघाले त्यावेळेस झाली त्यांच्यासाठी रस्ता वतज हातात घेऊन उभ्या राहण्या व्यक्तीला वाजवा करायचा राज्यकर्त्यांच्या लक्ष केलं सांगितले थांबला हे करण्याची नसते आणि त्याचा स्वीकार करावा त्याचा स्वीकार राज्यकर्त्यांनी केला काय म्हणतात त्या कागदात वेगवेगळे दुष्काळ दुष्काळचं साम्राज्य होत जगण्याची चिंता लोकांना होती आणि अशा काळामध्ये इंग्रज सरकारने लोकांना काम देण्याच्यासाठी खरीप होण्याचं काम नाही त्या देशाच्या मागणीमध्ये असं लिहिलं होतं कि कि की दुष्काळाच्या संकटामध्ये माझा काळ आनंद आहे त्याला खरी करण्याची शिक्षा ही देऊ नका या ऐवजी असं काही काम द्या की ज्या कामामध्ये त्यांच्या शिर्तीला पाणी पुरवठा हा कायम करता असते आणि तो जर करायचा असेल तर सेल नसेल पाणी ते थांबलं पाहिजे आणि त्यासाठी जे ध्येय त्यामधून दुष्काळ दुष्काळ लागली त्यांची की शेतीला जो धंदा हवा आहे आणि जो धंदा करायचा असते तर उच्च प्रतिसाद मशिनारी तयार केलं पाहिजे आणि ते करायचं असेल नवीन संकल्प आज या शिकले करून अधिक दुधाचा आणि त्यासाठी याची आवश्यकता तिसरी गोष्ट ही ह्या सगळ्या गोष्टीकडून असतात अनेक दुसरी तर एक एक गोष्टी सांगत असताना त्यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये लक्ष संबंधी झालं ही चौदाच्या संबंधीची भूमिका ती घातक आहे जर निसर्गाचा संशय करायचा असेल तर झाली सुद्धा समजली पाहिजे त्यामुळं पावसाचं समान वाजवी लागेल Aşağı, aşağı, aşağı bağlayan şey hata oluyordu ki, biz de söyleyemiyorduk ki, düşer, düşer, kuruyorduk ne yaptığımızı ki. Böyle şanslar kaybetmesin. Nayağılık değil, bilgisayar Sen kendini beğenme. Sen kendini beğenme. Sen kendini başarırsın. Yaşarsın da. आधुनिकता विज्ञानाचा पुरस्कार आणि हा विचार दुसऱ्या काळात आज अनेक गोष्टी त्यांच्या उद्योगच्या करता येईल शिक्षणाच्या संबंधीचा प्रचंड काम तरी केलं शाळीशी साथ उद्योग व्यवसाय त्याचा विवेक मागाने केला की दुसऱ्या म्हणाय घरामध्ये कंपनी काढली कन्स्ट्रक्शन करते बांधकामाची कामं घेण्याच्या खरं कसला या दर्जाच्या फाळ्याच काम महात्मा जोशीराव फुल्याचं त्या कंपनीने केलं जुनं फुले आणि साताचा जो रस्ता आहे आणि कापसाच्या जो त्या काम सुद्धा काही सावलं महात्मा जोशीराव फुल्याचा कंपनीने केली एक निरक्षण व्यक्ती असतो आणि ते होतं आज आजच्या काळामध्ये सुद्धा समाजाला एक प्रकारची उच्च हिंदुस्थानात जातो त्याला एका गोष्टीच अभिमान असत कि महात्मा जिंकल्याचं नाव महाराष्ट्रामध्ये घराघाडाच आहे

आज उत्सव परिषद आहे महात्मा फुले नावाने शाहू महाराजांच्या नावाने जिल्ह्याची नाव आहे हे कर्तृत्व ही दृष्टी या नेतृत्वानी दाखवली त्यामुळं आज देश पाटील त्याची नोंद ही घेतली गेली आणि म्हणून का अतिशय असतात सन्मानाची भूमिका घेणार सामान्य माणसाचा विचार अखंड द्रष्टी असो अन्य राज्यकर्ते असो की ज्यांनी एक राज्याच्या समाधीच्या समोर ठेवला त्या व्यक्तिमत्ताची समाधी शोधून करण्यात त्यांच्या भावना करण्यात नव्या शिगिया या प्रकारचा आदर्श त्यांच्या कामगिरी की का वाटप दुसरी वापरली मी केली सावित्रीला केली आणि मला आनंद आहे की या ठिकाणी पुत्र अतिशय देखर पुत्र दुसरी लागला समितीने आणि या पुतळ्याला समितीने किंवा सगळ्यांच्या मदत आहे हा जुना या ठिकाणी केला आहे माझी खासी आहे मला सांग आहे की या ठिकाणी आज साखर व्यवहार होत आहे शेती महाराष्ट्राचा होत आहे तिच्या कायद्याची वादळ हे दुसरी शेजारी केंद्र सरकारच्या कृषी खात्याचं चांदार या संशोधन करणारी संशय अनेक दृष्टी या ठिकाणी चांगल्या पण आज सगळ्या जगामध्ये चांगल्या निघा कार्याच्या संबंधीची कामगिरी यावं लागत आकर्षक कशा शेतकरी करतो त्या शेतकऱ्याचं दुखण शहात्मा दोनशे वकिळले आचार परिस्थितीमध्ये केंद्र सरकारने जुशी बसवली आणि त्याची ढल आज काळ्याची इमान राखणाऱ्या कसं तरी शेतकऱ्याला मजावी लागते आणि ते घालायचं असेल तर राज्य महात्मा जोशी रफे यांचा आदर्श ठेवावा Ayrıca bizim fakat ki, Kıbrıs'a hitap edilmedi. Yeni bir üniversite, bir şairi açtık, bir meksa kararı, bir tabloy, bir tabloy, hiç gari açmadan, rahat bir şekilde ortaya alınan aynı sağlıkçılığına hep fakat ki şevkat edildi. Bir kere azıcık uzun bir yıl या अभिनेत्री सुजय शिंदे त्यांच्या सगळे सहकारी आणि या होत्यासाठी हातला लागणार आहे या भागातले कष्टकरी शेतकरी या सगळ्यांच्या सामूहिक प्रयत्न हे अतिशय सुंदर असेल तर आज ज्या ठिकाणी वेळ राहिलं हे होईल ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला प्रेरणा देईन हे करत असताना जो शेतकरी शेतकरी कुटुंबांना घटक या ठिकाणी वानाची विक्री करण्यात येत असतो जीवन दिवस त्याच्यात असतो आणि म्हणून राष्ट्र खेळतीमध्ये त्याला भोजन द्यायची व्यवस्था या ठिकाणी त्या कमीची विक्री त्याही होते कमीची झाली होती तो किंवा सगळ्यांच्या साक्षीने लहान दुसऱ्यामध्ये आणि सैन्य सर्व या दोघांशी देखील शिल्प या ठिकाणी अनाय झाली हे काही तत्व माझे दोन शब्द